लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पूर्णा येथे आईसाहेब जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी. शालेय विद्यार्थ्यांची वेशभूषा व वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन. शहर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज, आईसाहेब जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शहर हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या मनात हिंदवी स्वराज्याची प्रेरणा जागवणाऱ्या स्वराज्य जननी आईसाहेब जिजाऊ आणि स्वामी विवेकानंदजी यांच्या जयंतीनिमित्त पूर्णा येथे इयत्ता तिसरी चौथी मोठा गट व इयत्ता पहिली दुसरी लहान गट या दोन्ही गटांमध्ये वेशभूषा व वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मा जिजाऊ साहेब यांची वेशभूषा, छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा व चारित्र्यावर वक्तृत्व स्पर्धा ठेवण्यात आली होती. इयत्ता पहिली दुसरी प्रथम स्वरा पोसरे, दुसरा तेजस्वी मोरे, तिसरी वैष्णवी रोडे, इयत्ता तिसरी व चौथी प्रथम श्रीनिधी कोत्तावार, दुसरी पूर्वी भांगे, तिसरा शौर्य धुळे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उत्तमराव कदम, डॉक्टर विनय वाघमारे, डॉक्टर गुलाबराव इंगोले, गोपाळ भुसारे, ओझा सेठ, तवर सर, सय्यद मुन्सब, लक्ष्मणराव शिंदे, भाऊसाहेब शिंदे. कार्यक्रमाचे आयोजक साहेबराव कल्याणकर, निलेश धामणगावे, ज्ञानोबा कदम, रमाकांत करहाळे, शरद कदम, सोनाजी शिंदे, विठ्ठल शिंदे या प्रसंगी आदी उपस्थित होते.
जो आतून आनंद होतो तो एखादा मोठ्या वक्त्यांना आपल्याला किती ज्ञान दिलं तर तो आनंद या ठिकाणी वाटत नाही. पण या बोबड्या बोलातून यांची जी महापुरुषाकडे पाहण्याचं जी ओढ आहे ती अशीच वृद्धिंगत व्हावी आणि.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र, पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.